भाऊ, आपण मुंबईला गेला होता, खरं तर मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांशी आपली चर्चा झाल्याची चर्चा आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांकडे मी मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी गेलो होतो. माझ्या मतदारसंघामधले सहकारी तत्वावरचे सूतगिरणी आहे, त्याच्या भागभांडवलाचा विषय होता, काही मुक्ताई मंदिराचे विषय आहे, काही इंजिनिअरिंग कॉलेजच्या संदर्भामधले जे अल्पसंख्याकाचं आहे त्याच्यात अशा अनेक विषयाची चर्चा करून त्यांना मी पत्र दिले आहे. बाकी राजकीय विषयावर चर्चा कुठलीही झालेली नाही.
ज्या बातम्या चालत आहेत त्यामध्ये प्रामुख्याने आपली काही राजकीय देखील चर्चा झाल्याची यामध्ये माहिती आहे.
चला.
दादा, काय सांगाल, एकनाथराव खडसे यांनी फडणवीस साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्यांची पुन्हा भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे.
काय ही मंडळी जी आहे ना, सत्ता पिपासू वृत्तीची मंडळी आहे, सत्तेशिवाय राहू शकत नाही. भाजपमध्ये असताना महाविकास आघाडी सत्ता आली, लगेच महाविकास आघाडी गेले, लगेच भाजपमध्ये जाण्याची तयारी सुरू केली, भाजपने नाही घेतला, आता परत परत प्रयत्न सुरू झाले. सत्तेशिवाय राहू शकत नाही आणि सत्ता आणि सत्तेतून मालमत्ता हा एकमेव अजेंडा ह्या सगळ्या मोठ्या लोकांचा असतो, प्रस्थापित लोकांचा असतो. प्रस्थापित म्हणजे असे प्रस्थापित, सगळे प्रस्थापितांचा विषय नाही करत आहे मी. खडसेंचं साहजिक गेला, आश्चर्याचा काही धक्का वाटला नाही पाहिजे. खडसे जे आहे ते फक्त सत्तेसाठी जात आहे, कुठेतरी अनेक गोष्टी आहे, ED BD आहे, काय असेल नसेल ते सगळे आहे, त्याच्यावर ते कसं थांबेल, आपलं पुढचं दुकान कसं चालेल, ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये त्यासाठी गेले असतील.
मित्रपक्षाचा एक आमदार म्हणून आपली भूमिका काय असेल मात्र महायुतीत?
ते मी काय भूमिका घेऊ शकतो, माझे नेते एकनाथराव शिंदे साहेब ते जे भूमिका घेतील तिला मी त्या पद्धतीने त्यांना समर्थन मी देणार आहे. माझ्या सगळ्या अधिकारांची जबाबदारी किंवा मला जे कर्तव्य मी करतोय त्याला कुठेतरी मला असं वाटतं मदत करायला कोणी शिंदेसाहेब आहे, त्याच्यामुळे मला काही अडचण नाही.
म्हणजे आपण थेट विरोध करणार नाहीत?
विरोध तो कायम राहील.
नाही, पक्षप्रवेशाचा म्हणतो.
नियमाच्या बाहेर जर कोण वागत असेल आणि काही लोकांना अन्याय करण्याची भूमिका ठेवत असेल, कारण यांचा तर आतापर्यंतचा इतिहास आहे, यांनी अन्यायच केला लोकांवर, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये कायम
पण मग जर भाजपमध्ये आले तर मग कसं मित्रपक्षाचे आमदार होते ते पण.
भाजपमध्ये येऊ की कुठे जाऊ, चुकीचं काम करतील तर त्याच्या विरोधात जाईल, कोणत्याही पक्षात राहो, त्याचा काही फरक नाही पडत.